डॉल्बी आणि लेझरमुळे आरोग्यावर होणाऱ्या गंभीर दुष्परिणामांविषयी जनजागृती करण्यासाठी इचलकरंजीत जनजागरण रॅली काढण्यात आली. त्यामध्ये विविध सामाजिक संस्था, डॉक्टर्स, विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. Medical Association of Ichalkaranji, Dental Association, G P Association यांच्या वतीनं मंगळवारी इचलकरंजीत डॉल्बी आणि लेझर विरोधात जनजागरण रॅली काढण्यात आली. नको ती डॉल्बी, नको ते लेझर, मुखांनी करू मोरयाचा गजर अशा घोषणा देत गणेशोत्सव मंगलमय वातावरणात साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं. गेल्या काही वर्षात अनेक मिरवणुकांमध्ये डॉल्बी आणि लेझर लाईटचा अतिरेक होतोय. त्यातून लहान मुलं, वृद्ध, हृदयविकाराचे रुग्ण यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून डोळ्यांचे आणि कानाचे आजार वाढत आहेत. डोळ्यांमध्ये रक्तस्राव, हृदयरोग आणि झोपेच्या समस्या वाढत आहेत. अशावेळी इचलकरंजीतील डॉक्टर्स मंडळींनी पुढाकार घेऊन ही रॅली काढण्यात आली. त्यासाठी Doctor Amit Deshmukh, Doctor S P Mardani, Doctor G S Dhawale यांनी पुढाकार घेतला होता. दरम्यान प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून डॉल्बी आणि लेझरच्या वापरावर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी करण्यात आली. दुसरीकडे इचलकरंजी उपविभागातील पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर मंगळवारी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. सुमारे दोनशे पाच गुन्हेगारांच्या हद्दपारीचे आदेश निघाले असून यापूर्वीच चार टोळ्यांमधील सदतीस गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आलंय. शिवाय इतर प्रतिबंधात्मक उपाययोजना अंतर्गत एक हजार तीनशे छत्तीस जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली.